अहमदनगरमध्ये पोलिसांचा धाक शिल्लक आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी स्थिती निर्माण झाली आहे. अहमदनगरच्या मुकुंदनगरमध्ये दोन गटांमध्ये हाणामारी झाली. यावेळी अंडा गँगने हातात तलवार आणि दंडुका घेऊन एक तास परिसरामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला. विशेष म्हणजे अपक्ष नगरसेविका मिनाज खान यांचा मुलगा आणि पती देखील यामध्ये सामील होता. दुपारी किरकोळ कारणावरून झालेल्या या वादावादीचं रूपांतर अखेर हाणामारीमध्ये झालं. या परिसरामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता असून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अहमदनगरमधली ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. मुकुंदनगर परिसरामध्ये हाणामारीचा प्रकार घडलाय, ज्यामध्ये तलवार आणि दंडुका घेऊन रस्त्यावर उतरलेले लोक आपल्याला पाहायला मिळतात. पोलीस गुंडांवर कधी कारवाई करणार असा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारू लागलेले आहेत.